श्री स्वामी समर्थ. तू स्वामींकडे पाहतोस आणि तूही या संसाराचा एक भाग आहेस. तुझ्या छोट्याशा लेकराकरता आज जो संदेश सांगणार आहे ती पुढच्या काही मिनिटं लक्ष देऊन तू ऐक, जे तुझ्या हिताचं आहे आणि जे तुझ्या भविष्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. आणि भिवू नका, स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहे. ज्याने इतरांच्या सुखासाठी प्रचंड सोसले स्वतःच्या दुःखाची झळ, त्यांना नेहमीच लाभते स्वामी समर्थांचे प्रचंड बळ. विश्वास ठेवा, समोर उभा असलेल्या संकटापेक्षा आपल्या पाठी उभी असलेली स्वामी शक्ती किती मोठी आहे. त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केलेले आहे. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्याकडे भरपूर वेळ असेल, पण दोन मिनिटे तुम्हाला स्वामींसाठी द्यायचे आहेत. आणि हा संदेश न वगळता ऐकलात तर पुढील दोन मिनिटात तुम्हाला असा चमत्कार घडेल आणि स्वामींचा खास आशीर्वाद मिळेल. तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची मोठी गोष्ट चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल, कारण आता पुढे काही सर्व सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील आणि अडचणी दूर होतील, अश्रू थांबतील, सुखाचे दरवाजे उघडतील. अशा कितीतरी घटना घडत असतात ज्यामुळे तुम्ही खचून जाता, कारण दुःखी राहिल्यानं तुमच्या अडचणी सुटणाऱ्या नाही आहेत आणि त्या उलट वाढतच जातील आणि आजचं जे तुमच्या आयुष्यामध्ये सुख आहे ते देखील निघून जाईल. त्यामध्ये गुंतायचं मात्र नसतं. स्वतःवरती विश्वास ठेवा. दुसऱ्यांवर प्रेम करताना स्वतःवरही प्रेम करावं आणि अपेक्षा फक्त स्वतःकडून ठेवावी, हे मात्र नक्की लक्षात घ्या. तुमच्या मदतीला मी सांगून नाही तर न बोलताही धावून येईल, फक्त विश्वास ठेवा. जो काळानुसार बदलत असतो ना तोच प्रगती करत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. त्यामुळे काळानुसार बदला आणि नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल, ही गोष्ट ध्यानात घ्या. जे माणसं आपला विचार असतात ते बदलू शकत नाहीत, ते आयुष्यात काही करू शकत नाही, हे नेहमी लक्षात घ्या. त्यामुळं वेळेनुसार परिस्थितीनुसार तुम्हाला तुमचे विचार बदलायचे आहेत आणि चांगला विचार नेहमीच सोबत घ्यायचा आहे. समर्थ म्हणतात, जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आणि आयुष्यामध्ये पुढच्या काही क्षणामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असा चमत्कार घडेल, असा बदल घडेल आणि तुम्ही स्वतःला एका वेगळ्या ठिकाणी पाहाल.
बाळांनो, आयुष्यामध्ये खूप चढ उतार येत असतात आणि त्यातूनच आपल्याला शिकवण देत असतात आणि तुम्हाला एक वेगळा अनुभव देत असतात. बाळांनो, तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अतिविचार चालू आहेत ते आत्ता क्षणात थांबवा. कारण बाळांनो, जितक्या गोष्टींसाठी तुम्ही वेळ वाया घालवाल तेवढं तुमचं भविष्य बिघडत असतं, हे नेहमी लक्षात घ्या. कारण आजची मजा ही जन्माची सजा होऊ शकते, तरच आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत जातात. नाहीतर तुम्ही वेळेची किंमत केला नाही तर वेळ तुमची किंमत करणार नाही, हे नेहमी लक्षात घ्या, जे परम सत्य आहे. जे आपली बदनामी करतात तर त्यांना करू द्या, कारण ते बदनामी तेच लोक करत असतात जे आपली बरोबरी करू शकत नाही. आणि त्यातूनच तुम्हाला तुमचा प्रगतीचा मार्ग मोकळा होणार आहे आणि तुम्ही स्वतःला एका वेगळ्या उंचीवर बघू शकणार आहे. त्यामुळे लोकांचा विचार करणं सोडून द्या, कारण ते तुम्हाला शेवटपर्यंत साथ द्यायला येणार नाही आहेत आणि ते तुम्हाला विचारणारही नाही आहेत. मग ते तुमचे जवळचे असो, ओळखीतले असो की लांबचे असो, अनोळखी असो, हे नेहमी लक्षात घ्या. आणि सोबतच तुम्हाला या आयुष्यामध्ये सुखदुःख जसे साथीला आहे तसं वाईट दृष्ट, नजर, कपटी, लबाडी अशा वाईट स्वभावाची माणसं तुम्हाला पावलोपावली भेटणारच आहेतच. तुमची सावधगिरीच तुम्हाला आयुष्यामध्ये कितीतरी नुकसानीपासून वाचवत असते. कारण लोकांना सुंदर विचार नाही आवडत, तर सुंदर चेहरे आवडत असतात. वाईट दृष्टी, वाईट दृष्टिकोन, चुकीचे विचार, कपटीपणा, लबाडीपणा, खोटेपणा असे करणारे व्यक्तिमत्व तुम्हाला पावलोपावली भेटतील. अशा लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. लोक दहा तोंडी घास घेत असतात, दहा तोंडाने बोलत असतात, जशी वेळ येईल, परिस्थिती येईल तसं बोलत असतात. पण ज्याला काही घडवायचं नसतं, करायचं नसतं आणि प्रगती करायचं नसतं, जो लोकांच्या विचाराने चालत असतो, जशी वेळ येईल तशी बदलत असतो, अशा व्यक्ती फक्त लोकांना नावं ठेवत असतात, लोकांबद्दल चर्चा करत असतात, बोलत असतात. जर तुमची प्रगती होत असेल, एखाद्याची प्रगती होत असेल, एखादा प्रयत्न करत असेल, उलटसुलट बोलणे, चर्चा करणे, नावं ठेवणे अशा वृत्तीची, अशा विचारांची देखील काही मंडळी या समाजामध्ये वावरत असतात. आपला परमेश्वरावर विश्वास आहे, स्वतःवरती विश्वास आहे. जर असं तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही नेहमीच तुमच्यासोबत योग्य घटना घडतील आणि तुमचं सगळं काही सुरळीत होईल, चांगलं होईल. मग बघा, प्रत्येक प्रश्नाचं सर्वात चांगलं उत्तर शांतपणे तुम्हाला नक्कीच मिळेल. कुठल्याही गोष्टीवरती गर्व करू नका, कारण गर्वाच्या गोष्टी नेहमी संपत असतात. ज्या गोष्टी मर्यादित असतात त्या कधीतरी संपत असतात. त्यामुळं तुमचं ज्ञान हे अशी गोष्ट आहे जी अमर्याद असते आणि ती कधीच संपणारी नसते. त्यामुळं तुम्ही इतरांना जे द्याल ते तुम्हाला दुप्पटीने तुमच्याकडे परत येत असतं.
मग तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला कोणाचं ऐकायचं आहे आणि कोणाचं नाही. कारण आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडत असतात, ज्या काही गोष्टी होत असतात, ते सर्वस्वी आपल्या कर्तृत्वाने होत असतात. ते चांगलं असो किंवा वाईट, त्यानुसार आपल्याला परिणाम मिळत असतात. मग आपण आपल्या नशिबाला दोष देत बसतो. आधी आपले कर्म जर चुकीचे असतील तर आपल्यासोबत चांगलं घडणारच नाहीये, तर चुकीचेच परिणाम तुम्हाला दिसून येतील. मग तुम्ही त्यावेळी नशिबाला दोष देता आणि ज्यावेळी तुमचे कर्म चांगले असतील तर त्याचे परिणाम तुम्हाला चांगलेच मिळणार आहेत. मग त्यावेळी तुम्ही काय म्हणता, माझ्या नशीब चांगलं आहे असं नाही म्हणणार, माझं प्रयत्न चांगले होते आणि माझे कर्तृत्व चांगलं आहे, मी प्रयत्न केला म्हणून मला कष्ट केले, मेहनत केली म्हणून मला हा चांगला दिवस बघायला मिळतोय असं तुम्ही म्हणाल. कारण या जगामध्ये कुणी कुणाचं सोबती आयुष्यभर नसतंच. कारण बाळांनो, आयुष्यामध्ये शेवटी एकच गोष्ट आहे जी आपल्याला शेवटपर्यंत येतं, जे आपलं कर्तृत्व असतं. तिथूनच तुमच्या नवीन प्रवासाची सुरुवात होत असते. जिथं सगळं काही संपलंय असं वाटत असतं आपल्याला, तर तिथूनच नवीन एक सुरुवात असते. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. जे दिखाऊपणाने स्तुती करतात त्यांच्यापासून सावध राहा आणि जे तोंडावर टीका करतील त्यांच्या मनात शक्यतो काही नसतं. कुठल्याही गोष्टी आपण ज्यावेळी मनापासून स्वतःहून करत असतो त्याचा आनंद काही वेगळाच असतो. इतरांनी केलं म्हणून आपण करायला जायचं असं नाहीये. आपल्याला काय वाटतं हे आधी बघायचं. देव एका हाताने जरी काढून घेत असेल तर दुसऱ्या हाताने तुम्हाला भरभरून देत असतो. आणि वेळ देतानाही थोडा विचार करून द्या, नंतर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी पश्चाताप करावी लागणार नाही याची काळजी घ्या. आणि कुणीही तुमचं नुकसान करणार नाही आणि नेहमीच तुमच्यासोबत स्वामी आशीर्वाद रूपी नेहमीच राहतील. आयुष्यामध्ये ज्या काही चुका घडल्या असतील त्या सगळ्या विसरून पुन्हा एकदा नवीन सुरुवात करा. अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात, चढ उतार नक्कीच येत असतात. त्यामुळे अडचणीत असता असताना अडचणीपासून दूर पळणं म्हणजे अजून एका मोठ्या अडचणीत जाऊन अडकण्यासारखं आहे, हे नेहमी लक्षात घ्या. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या अगदी जवळ आलो आहोत. त्यामुळे कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्या जवळ आहे ते उद्या नसूही शकतं.